संजय कृष्णराव गुरु आहे आणि आमचा हा आदिवासी मानकादेवी हे आखाडा मंडळ आहे आणि पारंपरिक आमचा कम कमीत कमी याला माझं मला माहिती आहे तर कमीत कमी दोनशे वर्ष या कार्यक्रमाची सुरुवात आहे. दोनशे वर्षापासून आम्ही ह्या पारंपरिक आमचा कार्यक्रम आहे माना समाजाचा. तर हा पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही आमच्या मानकादेवीच्या मंदिरातून निघायचं, चंडिका मातेच्या मंदिरापर्यंत जायचं, तिथं आमची शस्त्रपूजा करायची. शस्त्रपूजा केल्यानंतर आम्ही का म्हणते तिकडून लाठीकाठी हे खेळ खेळत परत आम्ही या मानकादेवीच्या मंदिरापर्यंत यायचे. शेवट मानकादेवीच्या मंदिरामध्ये येऊन सन्या आम्ही सगळेजणं काम तिथं एकत्र येऊन आरती करायची. आरती करून सन्या समारोपाचा कार्यक्रम करायचा. अशी हे आमची आजपर्यंत दोनशे वर्षाची परंपरा आम्ही ही आज बी टिकून ठेवलेली आहे आणि समाज बांधवाचा आमच्या या याला सगळ्यांचा प्रतिसाद आहे, तसंच गावकरी मंडळींचा पण प्रतिसाद आहे या कार्यक्रमासाठी.